मी सुनील मदनुरे, आपण पाहत आहात STV 125 news channel.
अरे हे काय
आज मी आपल्याला देगलूर येथील प्रसिद्ध बुद्ध विहार या ठिकाणी नेत आहे आणि आपण पाहू शकता की हा जो बुद्ध विहार आहे, एकदम सुंदर असा बुद्ध विहार आहे. ही जी आपली मूर्ती आहे, ही एक ऐतिहासिक मूर्ती आहे. खूप कमी ठिकाणी अशी बुद्ध मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर आपण बुद्ध मूर्तीचं दर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत मी. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, ही आहे बुद्धांची मूर्ती. खूप सुंदर, खूप जबरदस्त अशी बुद्धाची मूर्ती आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर ह्या ठिकाणी एडके जे आहेत, तर आपण एडके यांना प्रश्न विचारूया की मला सांगा, इथला जो बुद्ध विहार आहे कधी बांधलेला आहे?
दिनांक 1/4/2014ला बुद्धमूर्ती स्थापना झालेली आहे इथली.
14ला बांधलेला. अच्छा, तर ही जी बुद्धाची मूर्ती आहे कुठून आणण्यात आलेली आहे?
ही मूर्ती थायलंडहून मागवण्यात आलेली आहे.
थायलंड.
थायलंडहून आपणाला हैदराबादला आलेली आहे. हैदराबादहून आपण स्वतः घेऊन आलेले आहे.
अच्छा, तर ही मूर्ती आपण पाहू शकता, ही मूर्ती आहे थायलंडहून आलेली मूर्ती आहे. देगलूर शहरामध्ये बुद्धांची सुंदर अशी मूर्ती आहे जी की थायलंडहून आलेली आहे. तर अजून आपण बुद्धविहाराविषयी काय सांगू शकता?
मी सर्वप्रथम महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करतो. तसेच विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आणि अतिशय सुंदर देगलूर शहरामध्ये सिद्धार्थनगर या भागामध्ये नागार्जुन बुद्धविहार हे अतिशय सुंदर प्रकारे आहे. इथे दररोज संध्याकाळी 7 वाजता बुद्धवंदना रोज होत असते आणि दर रविवारी पण सकाळी 11 वाजता वंदना होत राहते. अतिशय सुंदर प्रकारे या सिद्धार्थनगरमध्ये नागार्जुन बुद्धविहार असे या विहाराचे नाव आहे.
तर मला एक सांगा, इथं उपासना सकाळी आणि संध्याकाळी असे दोन्ही प्रकारे होते का? उपासना केली जाते का?
हा, सकाळी ठीक 6 वाजता वंदना घेत नाही ते, संध्याकाळी ठीक 7 वाजता, दर रविवारी सकाळी 11 वाजता.
तर ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य काय सांगाल आपण? एवढी सुंदर मूर्ती आहे जी की थायलंडहून या ठिकाणी आलेली आहे, तर मूर्तीच्या विषयी आपण काय सांगू शकता?
मूर्तीचे विषय हा भगवान बुद्धाचा धम्म खूप मोठा आहे. आपणाला जेणेकरून अजून काही समजलेलं नाही, थोडंफार समजलेलं आहे तरी पण आपण सांगत आहे.
अजून काही ह्या ठिकाणी आपण या ठिकाणी पत्रकार आमचे मित्र आहेत, तर ते निश्चित या ठिकाणी थोडीशी माहिती सांगतील.
मराठवाड्यामध्ये महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जी मूर्ती तुम्ही जी वैशिष्ट्य विचारता, या मूर्तीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचं जे काही डोळे उघडे आहेत, त्या माध्यमातून तुम्ही जर 5 मिनिटं जर त्याच्या एकसारखं आपण जर ध्यान साधतात, तुम्ही जर त्याला एकसारखं जर तुम्ही त्या मूर्तीकडे जर पाहिला तर तुम्हाला एक वेगळं तुमच्या मनामध्ये जे काही शांतता निर्माण व्हायचं तुम्हाला ते दिसून येईलच एकूण. आणि त्या जी काही मूर्ती आहे त्यावरच त्यांचे जे काही शरीर त्या पद्धतीनं जे बनवलेलं आहे, त्यांची जी काही पंचधातूने ती बनवलेली मूर्ती आहे. एकूणच तुम्ही जर बघत असाल तर वरच्या टोकाला जर तुम्ही बघू शकता त्यांचं जे काही त्यांचे केसांचे वपन होते आणि त्यांचे जे काही बुद्धांचं जे काही महत्व आहे त्याच्यामध्ये त्यांचे डोळे, त्यांचे जे काही लक्षणीय भाग आहे, त्यांचे किती दिसायला जे महत्वाचे हे आहेत की त्यांनी ओळख, त्यांचे हात किती लांब होते, त्यांचे कान, त्यांचे डोळे, त्यांचे नाक, म्हणजे एकूणच जे काही बुद्धांचे एक महापुरुषामध्ये जे लक्षण असतात तर ते लक्षण त्या मूर्तीमध्ये आपल्याला दाखवलेले आहे. त्यांचे जटा असतील, त्यांचं जे काही आता मागे आपण बघू शकतो कशा पद्धतीने त्यांचं जे काही त्यांनी काम केलेलं आहे मूर्तीचं. आणि ही थायलंडवरून मूर्ती मागवलेली आहे. एकूणच देगलूरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये अशी मूर्ती तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. तुम्ही अनेक चित्रपटामध्ये बघितलं असेल, पण ही मूर्ती जशी आहे ती मूर्ती आपण या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की एकूणच जे की देगलूरमध्ये, देगलूर तालुक्यामध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये अशी मूर्ती बी तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकूणच नागार्जुन बुद्ध विहारमध्ये देगलूरमध्ये एकच नागार्जुन बुद्ध विहार या ठिकाणी होतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी अभ्यासिका देखील आहे, कारण का धार्मिक स्थळ हे अभ्यासाचे केंद्र बनले पाहिजे. धार्मिक स्थळ, प्रत्येक स्थळ कोणतेही असो धार्मिक स्थळ, मस्जिद असेल किंवा मंदिर असेल, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ज्ञानाचं वर्जन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यांना तिथून काहीतरी अभ्यास मिळाला पाहिजे. त्यासोबतच नुसतं भक्तीच न करता त्या ठिकाणी, उपासनाच न करता त्या ठिकाणाहून अभ्यासाचं केंद्र या ठिकाणी विद्यार्थी आले पाहिजेत. मोठे जे कोणी अधिकारी व्हायचे आहे त्या मुलांना, त्यांसाठी अभ्यास आपल्या देगलूरचे माजी पोलीस उपनिरीक्षक म्हणून भगवान धबडगे सर यांनी वरी अभ्यासिका देखील त्यासाठी त्यांनी बरंच मदत देखील केलेली आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी पुस्तके देखील आहे. ज्या कोणाला विद्यार्थ्यांना इथं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल त्याला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. देगलूरमधले कोणी जे कोणाला अभ्यास करायचा असेल त्यांनी या ठिकाणी येऊन नागार्जुन बुद्धविहारमध्ये त्यांना जे पुस्तके हवे आहेत त्या ठिकाणी येऊन त्या पुस्तकेचा लाभ घ्यायचा आहे. आणि ह्या तुम्ही विहारासंदर्भात जर बोलायचं झालं तर या ठिकाणी या नागार्जुन बुद्ध विहारचे अध्यक्ष धोंडोबाजी कांबळे यांनी मुळापासून त्यांचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ते स्वतः एक मिस्त्री असल्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं या विहाराला चांगलं करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही आता जे काही तुम्ही दाखवता की आपल्या तुमच्या चॅनलवर तुमचं कौतुक आहे, या ठिकाणी तुमचं अभिनंदन देखील करतो मी की तुम्ही आज देगलूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहात आणि हे जे भव्य दिव्य विहार आहे, एवढं मोठं विहार मराठवाड्यामध्ये देखील नाही. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता वर्षावास देखील चालू आहे. दर संध्याकाळी या ठिकाणी बुद्धांचा धम्म या ठिकाणी वाचल्या जाते आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या ठिकाणी येतात आणि त्याचा या ठिकाणी ज्या बुद्धाने धम्म सांगितला आहे त्या धम्माचं मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा फायदा व्हावा, त्यांचं जीवन मंगलमय व्हावं यासाठी या ठिकाणी अनेक कार्यक्रम देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त असेल किंवा मी स्वतः देखील या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत. 8-8 दिवस आपण कार्यक्रम घेतले जैविक महोत्सवाच्या माध्यमातून किंवा आता वर्षावास देखील चालू आहे. त्यानंतर येणारी एका धम्मचक्र परिवर्तन दिन आहे, त्या ठिकाणी देखील या ठिकाणी कार्यक्रम होतात. आणि प्रत्येक बुद्ध पौर्णिमेला कोणी ना कोणी या ठिकाणी खीरदान देखील, खीरेला खूप महत्व आहे आणि प्रत्येक पौर्णिमा या ठिकाणी साजरा केली जाते. त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं म्हणजे की प्रत्येक महापुरुषाची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. ते भले कोणत्या जाती धर्माचे का असेना, पण एखादा महापुरुष त्याचं कार्य एखाद्या जातीपुरतं मर्यादित नसता, पण या ठिकाणी नागार्जुन बुद्धविहारमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांची जयंती आणि लहान मुलं या ठिकाणी त्यांचे त्या संदर्भात त्यांच्या महापुरुषाबद्दल भाषण देखील या ठिकाणी इंग्लिश मीडियम मधून आता सध्याचे काही मुलं या ठिकाणी भाषण करताना तुम्हाला अनेक कार्यक्रमात दिसून येतात. आणि या महत्वाच्या आता हे काल परवाच का या ठिकाणचं जे काही काम आहे फरशीचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक सुंदर असा आता या देगलूरमध्ये विहार आता तुम्हाला दिसत आहे. आणि या ठिकाणी पहिलं या ठिकाणी आता वरी भिक्खू संघाला राहण्यासाठी एक वरी व्यवस्था देखील केलेली आहे आणि समजा कोणी जर कोणी पाहुणा वगैरे बाहेर आला असेल त्यांना राहण्याची देखील सोय या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी सगळं स्वच्छता, बाथरूम वगैरे सगळी व्यवस्था या ठिकाणी या नागार्जुन बुद्धविहारमध्ये करण्यात आली आहे. आणि अत्तदीप भव, भगवान बुद्धाचा धम्म असा आहे की स्वयंप्रकाशित व्हायचं आहे, फक्त त्यांनी मार्ग दाखवलेला आहे आणि त्या मार्गावर आपल्याला फक्त चालायचं आहे. कोणती उपासना तपासना करायची काही गरज नाही. आणि तुम्हाला जर मेडिटेशन, धम्म धम्म समजून घ्यायचं ते आचरणाचा भाग आहे. धम्म म्हणजे विचार, धम्म म्हणजे सद्भावना, धम्म म्हणजे प्रेम. म्हणजे धम्माची व्याख्या एवढी मोठी करता येईल की आपल्याला की आपण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलंय की मी या धम्मामध्ये फक्त गुडघ्याभर पाण्यातच आहे, म्हणजे एकूण घोटाभरच्या पाण्यात पर्यंतच आहे. मग धम्म हा खूप व्यापक आहे. बुद्धाला देखील जेवढं देता आलं तेवढं त्यांनी दिलेलं आहे. आणि ह्या धम्म आज अनेक देशामध्ये सगळ्यात मोठा जो काही धम्म आहे, जे धम्म आहे की धर्म म्हणता येणार नाही पण त्याला धम्म, त्यामुळे आज या ठिकाणी आपण देशामध्ये बघू शकतो आणि भारत भूमीमधून हा धम्म गेलेला आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक जणांनी विचारले की तुम्ही कोणता धर्म स्वीकारणार आहात, तर 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या दीक्षाभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्माचे स्वीकारला. त्यानंतर जे काही शोषित वंचित जे दलित घटक होता त्या ठिकाणी आज सगळ्यांना दारे मोकळे केलेले आहेत. तिथं कोणताच थारा असमानता कुठंच नाही यामध्ये. तर एकूणच धम्म काय सांगतो की धम्म हे माणसाला माणूस म्हणून जगण्याची एक कला, कशा पद्धतीने जगलं पाहिजे, व्यवहार केला पाहिजे, हे एकूणच या धम्माची एक शिकवण आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यानंतरही पुढे जाऊन पंचशील धम्म बुद्धांनी जरी दिला असेल तरी सांगितलं असेल, पण डॉक्टर बाबासाहेब त्या पुढे जाऊन आजकालच्या काळामध्ये 22 प्रतिज्ञा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. धम्म स्वीकारताना त्यावेळेस त्यांनी विचार केला आहे की लोक आजही अनेक म्हणजे काल्पनिक ह्याच्यामध्ये हे झालेले आहेत, पण त्यांना कुठं बाहेर काढण्यासाठी, त्या दारिद्र्यामध्ये न राहण्यासाठी त्यांनी 22 प्रतिज्ञा या ठिकाणी दीक्षाभूमीवरून नागपूर येथून या ठिकाणी आपल्या बौद्ध बांधवांना त्यांनी या ठिकाणी उपासकांना त्यावेळी दिलेलं आहे. एकूण आता देखील मोठ्या प्रमाणात जे धम्माचं काम भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून होत आहे, त्यानंतर भिक्खू संघाच्या माध्यमातून होत आहे आणि काही उपासक देखील आहेत की ते या ठिकाणी धम्माला आजपर्यंत जीवन ठेवलेलं आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे वंशज देखील या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जाऊन धम्माचं काम मोठ्या प्रमाणात करायचं, कारण का बाबासाहेब आंबेडकरांना भारत बौद्धमय करायचं होतं आणि थोडं अजून 4-5 वर्ष जर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले असते तर नक्कीच पूर्ण देश भारत बौद्धमय झाला असता. कारण का पहिल्याचं जे काय आतापर्यंत तुम्ही वर्णव्यवस्था बघितलं क्षत्रिय, कारण का बुद्ध देखील क्षत्रियाच्यात आलेले आहेत, पण बुद्ध हे एका महान समाजाला कळून माता समाज अनेक धर्मातल्या लोकांनी आता बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे. पण अजूनही लोकांच्या मनात शंका आहे की धम्म म्हणजे फक्त एक महारापुरतं मर्यादित आहे, तर तसं नाही. मुळात तुम्ही बाहेर बघता की काय जर ठिकाणी शोकिंग, काही जण फक्त शोकिंगसाठी बुद्ध आपल्या घरात किंवा हॉटेलमध्ये ठेवले जाते, पण नेमकं बुद्ध धम्म काय आहे? तर धम्म म्हणजे काय आहे की एकूण तुम्हाला बुद्धाकडे बघितल्यानंतर अनेक दुःख तुमचे दूर होतात, कारण का त्यांची ते प्रतिमा तशी आहे, त्यांच्या चेहऱ्याकडे बघल्याचं सगळं दुःख तुम्हाला, कारण का दुःखासाठी सगळ्यात मोठा संघर्ष करणारा एकमेव महापुरुष म्हणजे भगवान तथागत गौतम बुद्ध आहेत. कारण का त्यांनी जे काय त्याग केलेला आहे त्या त्यागाची कुठंच कोणत्याच महापुरुषापुढे, कारण का त्यांनी स्वतःवर ते अनुभवलेलं आहे, नंतर मग त्या लोकांना जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे. ते एकूणच जे काय त्यांचे अनुभव असतील, धम्म किंवा मेडिटेशन असेल, त्यांचे जे काही त्यांनी जे ग्रहण केले किंवा शिक्षण घेतलेलं आहे ते एकूणच, कारण का त्यांचे अनेक गुरु त्या ठिकाणी या बुद्धाच्या धम्मामध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. कारण का एका राजाच्या घरी जन्मलेला मुलगा आज या जगाला एक ज्ञानाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याला बघायला मिळते. म्हणजे हे ऐशोआराम हे नाही तर माणसाला शांती महत्वाची आहे. तर तुम्ही किती पैसे जर तुम्ही किती पैसे कमवला आणि तुमच्याकडे शांती नसेल, तुम्ही मनातूनच तुम्ही शांत नसाल तर तुमच्या त्या वैभवाला काही त्याला किंमत राहणार नाही, असं धम्म सांगते आणि बुद्ध सांगतात. त्यामुळं धम्म हा खूप माणसाच्या आयुष्यामध्ये महत्वाचा भाग आहे.